लोकसभा दोन हजार चोवीस साठी चे मतदानाचे फक्त चार दिवस शिल्लक आहेत. आज योगायोगाने अपक्ष उमेदवार गोकुळ सवासे यांची भेट झाली आणि त्यांच्याशी बोलण्याचा योग आला. गोकुळराव, आपण अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली, नेमकं त्याच्या मागचं कारण काय हो?
तर अपक्ष उमेदवारी दाखल केली याच्या मागचं मूळ कारण म्हणजे जे आमचे समाजाचे प्रश्न आहेत आरक्षणाचे, हे कुठल्याही पक्षाकडून आमचे काही ती मागण्या मान्य होत नाहीत.
तुमच्या समाजाचे म्हणजे मराठा समाजाचे?
मराठा समाजाची मराठा समाजाचे जे आमचा लढा चालू आहे तो आता भाजप आलं तरी आमची तीच परिस्थिती, राष्ट्रवादी होती तरी तीच परिस्थिती.
हां. हं. हं. म्हणजे राष्ट्रवादीने पण नाही काय केलं?
काय केलं केलं असतं तर मग आमचं एवढं लढा उभा राहिला त्याचे आम्हाला दिलं असतं ना त्यांनी काहीतरी. तर कोणताही पक्ष काही देत नाही.
अच्छा.
हे फक्त आम्ही सतत पंचवीस तीस वर्षापासून आमचा हे लढा चालू आहे.
अच्छा. हं.
याच्यात कित्येक युवकांनी आमचं प्राणाची आहुती दिली आहे, तरीसुद्धा या कुठल्याही सरकारला काही घाम फुटत नाही.
हं. हं.
त्यांच्यासाठी हे नॉर्मल गोष्ट आहे.
हं.
फक्त इलेक्शन आला की अजेंडा करतात, तुम्हाला आम्ही असं करू तसं करू, यात ते काहीच करत नाहीत.
हं. हं. हं.
त्यामुळं आता कुठंतरी कुणाला तरी पुढे यावं लागेल.
हं.
त्या अनुषंगाने मी लोकसभेची निवडणूक ज्यावेळेस लागली त्यावेळेस असा विचार केला की बुवा आपण जर पुढं थोडं झालं, लोकांना सांगितलं बा आपण आपल्यातला जो कार्यकर्ता आहे, एक जो तळातला गळातला कार्यकर्ता आहे, जो या कार्यक्रम म्हणजे या लढ्यात सोबत आहे, रात्रंदिवस काम करतो, ह्या तळमळीनी जी तळमळ आहे ही तळमळ जोपर्यंत या उमेदवाराला कोणाला नाही, पण मोठ्या उमेदवाराला तळमळ नाही, ती तळमळ जे माझ्यासारख्या कार्यकर्ता आहे ती त्यांना नाही.
हं.
ही तळमळ घेऊनच मी लोकसभेत हे बाजू मांडू शकतो, नाही कुठलेही मोठे पुढारी मांडू शकत.
हं. मोठी पुढारी म्हणजे नेमकं तुम्हाला कोण म्हणायचं? कोण मोठी?
सर्व सत्ताधारी विरोधक यांना काही या तळमळीची गरज नाही ना.
हं.
ही आमच्यासारखं जे लढाई, आता आम्ही ज्यावेळेस मुंबईला लाखो करोड पब्लिक आम्ही मुंबईला मुंबईच्या मी असं एकही आंदोलन नाही मराठाचं की तिथं मी नाही.
म्हणजे आपण होतात मुंबईच्या ह्याच्यात होत. अच्छा.
आंतरवली सराटे असं मागं नागपूरला होतं पाच सात वर्षापूर्वी, मुंबई ज्यावेळेस राजे बसले होते आता उपोषणाला तिथं पण होतो, सराटीला तर किती वेळेस आम्ही तिथं सतत पूर्ण जे जिथं जिथं मी आहे आंदोलन आमचं तिथं मी सहभागी आहे.
हं.
मला ह्या वेदना कळतात. आमचा समाज एवढा निष्ठेने एवढं एक म्हणजे कळकळीने ही मागणी मागते सरकारला, पण यांना कुठलाही घाम फुटत नाही.
हो.
मग यासाठी ज्यावेळेस पाटलांनी आम्ही ज्यावेळेस निर्णय केला बा आपल्याला याची भूमिका काय घ्यायची, त्यावेळेस आंतरवली सराटी इथं बैठक झाली. त्या बैठकीत पाटील म्हणले की बुवा आपल्यातलाच कार्यकर्ता जे माझ्या मनात होतं तेच पाटलांच्या मनात आलं. आपल्यातला कार्यकर्ता ते धोत्रावाला असेल, टोपीवाला असेल, अडाणी असेल, किमान त्याला हे तर सांगता येते बा आमच्या आम्हाला आरक्षण पाहिजे, हे तर सभागृहात मांडू शकतो.
हो.
त्यावेळेस मग मी निश्चय केला की आपण यावेळेस अपक्ष लढू, कारण की पक्षाचे गेलं की पक्षाच्या बाजूने ते काय आपल्याला काय कुणाला जुमानत नाही, ती पक्षाचे ध्येय धोरणं वेगळेच असतात, त्यांना हे अजेंडा त्याच्यामध्ये घ्यायचाच नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे विचार केला की बुवा ही जी आपली जी तळमळी समाजाची ही आपल्यालाच कुठेतरी पुढे यावं लागेल.
बरोबर. मग याच्याबद्दल पाटलाला माहिती आहे का तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल वगैरे केला म्हणून, किंवा त्यांच्याबरोबर काही बोलणं झालं का तुमचं?
नाही, पाटलाला उमेदवारी आत्तापर्यंत नव्हतं माहीत, पण मी अगोदर त्यांना उमेदवार होईल माहीत होती, पण माझं त्यांचं बोलणं झालं. मग काल मी त्यांना ते गेलतो त्यांच्याकडे, बाबा त्यांनी ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये जे आव्हान केलं होतं की जो उमेदवार आपल्याला बॉन्डवरती लिहून देईन आपल्या ज्या समाजाच्या मागण्या सगळ्या सोयऱ्याची जी मागणी आहे ती आपल्या सभागृहात मांडेल.
हो. हां, खास करून सगळे सोयरे.
अजून ज्या आमच्या आरक्षणाच्या त्रुटी राहिल्या आहेत, ज्या काय थोड्याच काय त्रुटी येतात, तर त्या त्रुटी जो आपला उमेदवार मांडेल देशाच्या सर्वोच्च सभागृहात, याच्यासोबत समाजाने पाठिंबा द्यावा. तर मग त्या अनुषंगाने मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करायच्या अगोदर बॉन्डवरती नोटरी करून नोटरी करून मी तो समाजाला प्रसिद्ध केला आहे प्रसिद्धाच्या माध्यमातून.
अच्छा. बर बर बर.
नंतर माझा नारायणगड नगर नारायण आपले जे आहे गडावरती तिथून माझा प्रचारात नारळ फोडून तिथून प्रसिद्ध केला.
हो. अच्छा.
आणि तो आता मग काल मग त्यांना माहीत होतं, पण मी तिथं घेऊन गेलो स पाटलांकडे, तर त्यांना बोललो पाटलांना बुवा मी तिथं असं असं बॉन्ड करून दिलेलं आहे.
हो. हां.
पण आता पाटलाला कसं आहे, पाटला आमचा सामाजिक च चळवळ आहे, सामाजिक आणि राजकारण यात काही नाही, यात आम्हाला मध्ये कुठे बाधा पडायचं नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्यामुळं काय पाटीलनं आम्हाला म्हणजे काय तसं मला ते माझ्या पाठीमागं नाहीत, मला त्यांनी काही सांगितलं, ते म्हणले तुझं जे चाललं आहे ते चालू दे.
अच्छा.
प्रचाराची एकच अजेंडा आहे की मी जो माझा बॉन्ड आहे त्याच्या मी हजारो परत काढलेले आहेत झेरॉक्समध्ये.
अच्छा. अच्छा.
आता मी जो जे जे गावाला जातो त्या गावाला नमस्कार करून मंदिरात जाऊन चावडीपुढे ग्रामपंचायतीपुढे माझं बॉन्ड चिटकत आहे, लोकांचा प्रतिसाद येत आहे.
हं. सरळ सरळ लिहून दिलंय बॉन्डवर की या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी मी स्वतः करेन. हा मात्र फार मोठा विषय आहे, कारण आपण पाहतोय मोठे मोठे नेते जरी आले तरी कोणीही नेत्यांनी स्टेजवर हे कधीच बोललेलं नाही मराठा आरक्षणाबद्दल. बीड लोकसभेमध्ये मागचे दहा वर्षे जे खासदार राहिलेले आहेत त्यांच्या कामाबद्दल तुम्ही किती समाधानी आहेत?
त्यांचं काम तर आता कसं आहे, सगळ्या देशात त्यांचे काम म्हणजे भाजपचं सरकार आहे, त्यांचे एक मोठाले प्रोजेक्ट झालेले आहेत, भरपूर कामं त्यांनी मोठाले केलेले आहेत.
हां. हां. हं.
आता जे तळागाळातपर्यंत अजून काही कामं बाकी आहेत तर ते ते आता येणार पुढं बघू बघू काय ते आता.
अच्छा. बरं. एकनाथ शिंदेने जे मध्ये आपलं नाही का मुंबईला मोर्चा गेल्यानंतर जे सगळं केलं त्याच्याबद्दल तुम्ही किती समाधानी आहेत? म्हणजे दहा टक्के आरक्षण दिलं काय या सगळ्या गोष्टीबद्दल?
नाही, त्याच्याबद्दल तर आम्ही समाधानी नाहीच ना, अजिबात नाही.
अच्छा.
कारण की त्यांनी आमचा पूर्णपणे आमच्या तोंडाला पानं पुसलेली सरकारनेच, शिंदे साहेब असेल ते सर्व टीम असेल, त्यांना जर आम्हाला जर आमची जी मागणी होती सगळ्या सोयऱ्याची ती जर द्यायची नव्हती तर त्यांनी आम्हाला तिथं लिहून द्यायचं नव्हतं ना.
कोणी? बर. बर. हं. हं. हं.
त्यांनी ती त्यांचा जी राज काय हुकूम होता त्यांनी आम्हाला पाटलांच्या हातात दिला.
हां, राजभवन. हं.
त्यावेळेस आम्हाला असं आनंद झाला होता, ही वेदना आम्हाला इतकी खालपर्यंत गेली की हा हे असं कशामुळं केलं, त्यांना जर द्यायचं नव्हतं तर आम्हाला सांगायचं होतं ना.
हां. हां.
आता आदरणीय पवारसाहेब ज्यावेळेस कुठंतरी काहीतरी खेळी करतात, त्याच्यामागं ते सूत्रधार तेच असतात.
अच्छा.
हां, त्यांनी आत्तापर्यंत समाजाचा वापरच केलेला आहे, मराठा समाजाचा नक्कीच केलेला आहे,
शरद पवार साहेबांनी. हां, मग त्या मानाने जर प्रकाश आंबेडकरांचं बघितलं तर त्यांनी कमीत कमी सहकार्य तरी केलेलं नाही या गोष्टीला.
त्यांनी सहकार्य केलेलं आहे. ते ते चळवळीतले कार्यकर्ते ना, त्याला ती खाली उतर गेले चळवळीपर्यंत, त्याला समाजात तळमळ आहे.
हम्म.
आता माझं गाव आहे जे विघनवाडी, तिथं ज्यावेळेस पाटलांनी आंदोलन उभं केल्यानंतर आता आमची ओबीसी सर्टिफिकेट सापडली. माझ्या गावामध्ये फक्त मराठा समाज आहे, तर आत्तापर्यंत तिथं आम्हाला ओबीसीला काही जर ग्रामपंचायत जागा सुटली, काही मेंबर काढायचं असलं तर आम्हाला तिथं माणूस नव्हता. आमची ग्रुप ग्रामपंचायती, तर तिथं एकही माणूस नसतं.
हम्म. हम्म.
आता माझं गाव पूर्णपणे ओबीसी, पूर्ण सर्वांचे सर्वांचे प्रमाण भेटले हे पाटलाश्री.
हां, प्रमाणपत्र मिळालं.
आता हे ओबीसी आम्हाला दोन महिन्यापूर्वी भेटले प्रमाणपत्र, दोन तीन महिन्यापूर्वी.
हम्म. हम्म.
आता त्या प्रमाणपत्राच्या आधारे माझ्या समाज बांधवांना जवळजवळ चाळीस घरकुल भेटले.
हम्म. या चळवळीत कधीपासून आहेत?
मी या चळवळीपर्यंत जसं आता माझी दहावी झाली, मी जास्त शिकलेलो नाही, मी माझी परिस्थिती खूप अत्यंत वाईट होती.
बर बर.
ती चळवळ मला दोन हजार अकरापासून मी चळवळीत काम करतो.
अच्छा. या मराठा आरक्षणाचं श्रेय मेहनत करणारा वेगळाच राहतो आणि श्रेय घेणारा वेगळाच, असं चित्र कुठेतरी दिसतंय का?
स्पष्टपणे दिसतंय हे पूर्णपणे, म्हणजे दिसतंच ना, तुम्हाला दिसतच ना.
हां
कारण की ज्यावेळेस आम्ही पूर्ण ताकदीने पाटलाच्या आदेशाने मुंबईला गेलो तर आम्ही पंधरा दिवसाचं राशन पाणी सर्व घेऊन गेलो.
हां हां.
आता माझ्या गावातून मी पिकअप नेलं होतं, एक वीस मुलांचं पिकअप, आम्ही त्यात भांडे बासनं.
हो हो.
आता आम्ही त्याच्यामध्ये कुठलाही विचार नाही केला होता, घरी परत येतो काय करतो, आदेशाने पाटलाची निघलो की आमच्या समाजाचं कुठंतरी भलं झालं पाहिजे, आमच्या मु युवकांना कुठंतरी त्याचं फळ भेटलं पाहिजे. तर आम्ही जवळजवळ तिथं अशा शिळ्या भाकरी खाल्ल्या, जे नाही ते आम्ही कष्ट घेतले तिथं, जे चार पाच दिवसात काय येऊ, मग ती तळमळ आहे आम्हाला.
हम्म.
तर आमच्यासारखे सरळ माणसं, आम्ही फक्त आमच्या समाजाला काहीतरी मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हां. हम्म.
आणि यांचं तसं नाही आहे, यांना समाज डायव्हर्ट करून त्यांचा कशी समाजाच्या नावावरती राजकीय पोळी भाजून घ्यायची हे यांच्या डोक्यात गणितं ठरले असतील.
हम्म. हम्म.
तर हे पूर्वीपासून आणले, हे आताच चोरणं नाही आहे.
हम्म. अच्छा.
आम्ही मराठा समाजाने बीड जिल्ह्यातील कितीतरी युवकांनी म्हणजे सर्व घ घरातल्या आम्ही एवढे मोठे मोर्चे काढे, काय झालं आता हे ह्या इलेक्शनमध्ये त्याचा आम्हाला परिणाम दिसेना काहीच.
हम्म.
हे चुकीचं झालं ना सगळं. आता समाज एक आमचं जे आरक्षणचा लढा आहे तो आता काय कुठे आहे, पवार साहेबांनी तो पूर्णपणे डायव्हर्ट करून दुसरीकडे नेला आहे.
हां हां
जो व्यक्ती कधी कुठल्या आरक्षणात नाही, कुठल्या समाजाच्या चळवळीत नाही, कधी नाही, तो तिकडं हे समाजाचा झोक ते ते पवार साहेबाला जमतं ते.
हां हां. म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीच्या बीडच्या उमेदवारासाठी बोलताय?
आता बीडच्या उमेदवारासाठी बोलतो ना, आता त्यांना कुठलं श्रेय नसताना तेवढं समाजाने त्यांना प्राधान्य दिले ना.
हां हां. तर कोणाचंच नाव सांगितलं नाही ना कोणाला मतदान करा म्हणून.
पाटलांनी नाव सांगितलं नाही, पण आम्हाला आमच्या मराठा समाजाला पूर्णपणे विरोध करणारं सरकार आहे ना, फडणवीस साहेब इथं.
हां. अच्छा अच्छा.
फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस आमच्या लाठीचार्ज केला, आमच्या आया बहिणीचे डोके फोडले, हे आम्ही डोळ्यांनी बघितलेलं ना.
हम्म. बरोबर.
मग आता त्यामुळे फडणवीस साहेब भाजपला मत नाही द्यायचं असं मराठ्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
मतदान. हां. हम्म.
हां, तर मग त्यामुळे आता हे म्हणणं फुकाटची पोळी म्हणजे फुकट यांना तरडाला मोहळ साप कसं असतं, गावरान भाषेत सांगतो, तरडाला मोहळ सापड, असं पवार साहेबांनी ते टायमिंग गवसून ही उमेदवारी डिक्लेअर करून यांना फुकटचं श्रेय समाजाचं आता जे गरजवंत आहेत त्यांचे ऑटोमॅटिक त्यांनी ते डायव्हर्ट करण्यात आलं, त्यांना यश आलं पवार साहेबांना.
तर हे होते गोकुळ भाऊ, ज्यांनी की maratha aarakshan आणि त्या आरक्षणाच्या पूर्ण लढ्यामध्ये त्यांची भूमिका आणि या भूमिकेला घेऊनच त्यांनी लोकसभा बीडसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन बीड.